मित्रांनो, आज आपण करणार आहे वडापाव चित्रपटाचा ट्रेलर रिव्ह्यू. वडापाव चित्रपटाचा ट्रेलर हा काल रिलीज झाला आहे आणि आत्ता मी जस्ट ट्रेलर बघितला, त्याच्यावरून मी आज ट्रेलर रिव्ह्यू करणार आहे. प्रसाद ओके ह्या चित्रपटात मुख्य भूमिकेत दिसत आहे. त्याच्यामध्ये अभिनय बर्डे ह्या ह्या त्या प्रसाद ओकेंच्या मुलांचा रोल करीत आहे. प्रसाद ओके ट्रेलरवरून एवढं समजतं की प्रसाद ओके हे बाहेरच्या कंट्रीमध्ये जातात, तिकडे हा वडापावचा बिझनेस स्टॅब्लिश करतात. वडापावचा बिझनेस हा मोठ्या दर्जाचा होतो. प्रसाद ओकेची family friendly comedy, romantic, emotional drama, breakup, heart break सगळं असणार आहे चित्रपटामध्ये. ट्रेलर पाहूनच कळतं रोमॅन्स आहे, रोमॅन्टिक आहे, कॉमेडी आहे, फनी आहे, ॲक्शन नाही आहे, पण रोमॅन्टिक फॅमिली ड्रामा असणार आहे. प्रसाद ओकेच्या मुलाची प्रेम स्टोरी, ब्रेकअप, लव्ह स्टोरी याच्यात एक कन्सेप्ट दिसत आहे. तर हा प्रसाद ओकेंचा 100वा चित्रपट एक फॅमिली ड्रामा असण्याला आणि त्याच्यामध्ये त्यांच्या मुलाचा रोल अभिनय बर्डे यांनी केलेला आहे. आणि स्टोरी I think me guess करतो की ट्रेलरवरून स्टोरी अशी की प्रसाद ओके बाहेरच्या कंट्रीत बिझनेस वगैरे एस्टॅब्लिश करतात, मोठ्या दर्जाचा बिझनेस होतो, पण त्याच्यानंतर त्यांच्या मुलाची तिथं लव्ह स्टोरी दाखवलेली. लव्ह स्टोरी मग ते मुलगीला मुलगी पसंत होती, दोघांचं एकमेकावर प्रेम होतं, पण नंतर ब्रेकअप होतं. प्रसाद ओके त्यांच्या लग्नाकरता हो म्हणतात, तो परत ती फॅमिली नाही म्हणती, मग ते फॅमिली वडापाव I think vada pav करून दाखवायला लावीत असन. मग याच्यामध्ये तो रोमॅन्टिक फनी ड्रामा. आता थिएटरमध्ये हा मूवी कसा परफॉर्मन्स करतो, कारण आत्ता मराठी सिनेमांचं काय चाललं आहे काय माहीत नाही, पण एका दिवशी 3-3 चित्रपट रिलीज होतात. 2 ऑक्टोबरला हा प्रसाद ओकेंचा पिक्चर रिलीज होत आहे. ट्रेलर तर मला खूप छान वाटला, म्हणजे बोलायचं काही हरकत नाही. ट्रेलर खरोखर मस्त आहे, काय मी जज करीत नाही. सिनेमॅटोग्राफी वगैरे, ॲक्शन वगैरे म्हणजे सगळं व्यवस्थित वाटतं मला एकंदरीत. मी ट्रेलरला काही नाव ठेवत नाही, मस्त ट्रेलर आहे, काय ॲक्शन वगैरे सगळं काय मस्त आहे, मस्त आहे. आता फक्त थिएटरमध्ये हा चित्रपट कशाने कसा प्रदर्शित होतो, कोणत्या लेवलनी मार्केटिंग चालते, कसा परफॉर्मन्स करतो, किती पैसे कमवतो, आता हे आता कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्हीच सांगा. आणि आता वाट पाहू पण 2 ऑक्टोबरची पिक्चर जाऊन मी पिक्चरचा ट्रेलर हा रिव्हील करेनच, पिक्चर हा ट्रेलर रिव्ह्यू करीनच. पण आत्ता वडापाव चित्रपटामध्ये वडापाव नावाचं एक गाणं पण, वडापाव वडापाव असं एक मस्त गाणं वगैरे असणारे, रोमॅन्टिक गाणे छान असतील असं थोडा गेस करतो मी. गाण्याच्यामध्ये थोडे छान असतील, गाण्याचा अंदाज घेतलेला आहे, गाणे थोडेसे मस्त असणारे, गाणे बघायजोगे असणारे. तर आता वडापाव चित्रपटाबद्दल काय बोलायचं, प्रसाद ओके सरांना 100वा चित्रपटाबद्दल हार्दिक अभिनंदन आणि चांगला पिक्चर एकदम दर्जेदार हिट हो अशी प्रार्थना करू. आणि बघू आता थिएटरमध्ये कसा परफॉर्मन्स करतोय, काय जास्त काय बोलायचं नाही. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि काय असं तुमचं वडापाव चित्रपटाबद्दल मत ते कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.